साधारण कुठेतरी ठोकर लागते बेटा डोळ्यात पाणी येते रे चांगलं करताना वाईट का होते याचा आपण पुन्हा पुन्हा विचार करतो बेटा पण एका रात्रीचा अंदाज आल्याशिवाय उभ्याची सकाळ उगवत नाही साधारण त्यामुळे ठोकरा खा पुन्हा पुन्हा धडपड पड पण पुन्हा उघड कारण उद्याची सकाळ आहे बेटा उद्याची सकाळ आहे त्यामुळे तुम्हाला चालत राहायचं आहे आता इथे लेकरांचा लहान लहान लेकरांचा कार्यक्रम आहे तुमच्या वेगाचं कौतुक तुम्हाला बघायचं आहे आणि अशी जर चांगली संस्था असेल तर तुमच्या मुलांना नक्की इथपर्यंत येऊ द्या अलवार काळजाचं हे पूर सागर माझ्याकडे सतत येतो फार बरं वाटतं माझं सागर रोहित ही पोरं म्हणजे माझ्या पाठीशी वा असणार आहे की की टुकडे जबरदस्त म्हणून पोरांनी या संस्कारक्षम वर्तुळामध्ये यावं विचार करा बेटा तुमचे कोण जास्तीत जास्त वाढावेत कोणत्या लेकरांना संस्कार इथे ले दिले जावे अरे संस्कार जगण्यातून मारलेले आहेत रे बाळा हे घातल्या पाण्याने त्यांना वाहत नाही त्यामुळे कष्टाचं फळ इथे मिळेल त्यामुळे सागरची काळजी घ्या आणि मला सागरला सांगायचं आहे सागर पावड्या आणि चिमण्या नुसतं उरतात बेटा कावळे आणि चिमण्या नुसतं उरतात रे जे घेणारे ओला गरडाची असे बेटा गरुडाचं पिल्लू आहे बापाचे कष्ट आहे आणि ते आशीर्वाद आहे गरुडासारखं उच्च उडायला शेख पण गरुड जेव्हा भरारी घेतो तेव्हा निय ती बाण मारते सगळ त्यावेळेस मात्र जखम गुरुवाळत बसू नको जमलं तर चार दिवस गाळून टाक नवी उगवतील पुन्हा उडायला शे पण पावलांच्या ठसे उमटू देऊ नको आणि घेतलेलं आहे सतीचं वाण टाकू नको बेटा मोठं तर वाढत जाऊ दे वाढत जाऊ दे we no,